Premium Beat dot com. Premium Beat dot com. Premium Beat dot com.
Navi Mumbai सह Mumbai, ठाणे, Raigad या संपूर्ण शहरांचे लक्ष गुरुवार तेवीस जानेवारीपासून तीन दिवस उलवेमधील नमो चषक स्पर्धेकडे लागून राहणार आहे. या स्पर्धेत सुमारे पाच हजार खेळाडूंचा सहभाग असून तब्बल पंधरा लाख रुपयांच्या बक्षिसांची उधळण विजेत्यां स्पर्धकांवर होणार आहे. गुरुवारी सकाळी दहा वाजता उलवा नोडमधील RamsethThakur पब्लिक स्कूलच्या मागील मैदानावर नमो चषक स्पर्धेचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते RamsethThakur आणि कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात झाले. यानंतर स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. कौशल्यपूर्ण खेळाडू आणि त्यांना प्रोत्साहन करणारा मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला प्रेक्षक वर्ग यामुळे स्पर्धेला मोठी रंगत आल्याचं चित्र उलवेमध्ये पाहायला मिळालं. सतत तीन दिवस विविध खेळ आणि विजेते ठरल्यानंतर त्यांना अखेरच्या दिवशी सन्मानाने मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, विविध बक्षिसे देऊन गौरवण्यात येणार आहे.
फरक आहे. मध्यंतरी एक मॉलला त्यांनी प्लॉट टाकला, जाऊ दे, हरकत नाही. पण अशा पद्धतीनं ही जमीन जी आहे ही आपल्या गावकऱ्यांच्या हक्काची आहे. सर्व दोन्ही तालुक्याच्या दृष्टीने महत्व आहे. आम्ही इथं आहोत, ते समोर दिसते ते माझं घर आहे शिवाजीनगरचं. प्रशांत ठाकूरचे वडील म्हणून मला म्हणताय, मी आहे त्यांचा. आणि माझं मतदान Maheshbaldi ला असतं Uran तालुक्यात, कारण हा मतदारसंघ आहे Uran, म्हणजे इथं Uran मतदारसंघामध्ये मी आहे, मी इथं राहतोय. एकदाही मत प्रशांतला दिलेलं नाही, एकदाही. नगराध्यक्ष झाला त्यावेळेला पण नाही दिलं आणि चौथ्यांदा आमदार तर एकदा पण नाही दिलं. ज्या ज्या वेळेला आमचा आमदार Maheshbaldi दोनदा उभे राहिले, दोनदा त्यांना दिलेलं आहे. किंवा जो आपला या उरणमध्ये आपल्या पक्षाचा कोणी उमेदवार असेल तर त्याला मी मत देतो, कारण माझी नाळ या मातीशी जोडलेली आहे आणि तशा दृष्टीनं या मातीची नाळ जी आमची जोडलेली.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांच्या नावानं इथं नमो चषक नावानं या उलवा नोडमध्ये गव्हाण ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक भव्य दिव्य अशा प्रकारची हे आम्ही स्पर्धा ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे अशा प्रकारचे खेळ आहेत. खरं तर याला रामशेठ नगरी असं या क्रीडा नगरीला नाव दिलेलं आहे आणि भव्य दिव्य चांगला भरपूर स्टेडियम, कबड्डीची स्टेडियम वेगळी, क्रिकेट करता वेगळी, संसद वेगळी, म्हणजे या स्टेज पण केलेले आहेत, ग्राउंड वेगवेगळे आहेत आणि हजारो पाच हजार पेक्षा जास्त लोक क्रीडापटूंनी याच्यात भाग घेतलेला आहे. सात हजारची नोंदणी झाली, आजपर्यंत पाच हजार आलेले आहेत आणि आणखी उद्या परवा दोन दिवसात दुसरे खेळाडू इथं येणार आहेत. या याच्यामध्ये आपण पाहताय ग्राउंड, नंतर आमचे स्वयंसेवक, पंच आणि प्रशिक्षक या सर्वांचं अगदी चांगल्या अर्थाने नियोजन करून हे चाललेलं आहे. आणि या दृष्टीनं खेळाडूंना सकाळीपासून आठ साडेआठला आल्यानंतर त्यावेळेला नाश्ता पाणी देणं, चहा पाणी देणं, दुपारी जेवण आणि जे दुपारच्या वेळा असेल त्या दुपारचा नाश्ता पाणी, रात्रीचं जेवण, ही सगळी व्यवस्था केलेली आहे. ग्राउंड वेळच्या वेळी एकदा सामने संपले की पुन्हा व्यवस्थित आखणी केली जाते वगैरे. त्याच्यामुळं स्वयंसेवकांची मेहनत जी आहे ती फार मोठी आहे. नरेश नेटकर आणि आमचे नाईक कबड्डीवाले आणि ते सर्व जमत येतात. तर अशा प्रकारे यांची टीम जे आहेत युवक, Panvel तालुक्यातील युवक आणि Uran तालुक्यातील युवक, या सर्वांनी भाग घेऊन महिलांनी सुद्धा याच्यामध्ये चांगला भाग घेतलेला आहे. मुलींचे सामने सुद्धा येत होत आहेत आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांचा संच मोठा असल्या कारणानं नियोजन व्यवस्थेनं मला वाटते हे सामने सगळे प्रकारचे जे क्रीडा स्पर्धा ज्या आहेत या नक्कीच यशस्वी होतील अशी मला खात्री आहे.
तर एखादं विजन आपण पुढे घेऊन
एक गोष्ट अशी आहे, आमच्याकडे इथे आता सूर्यकांत ठाकूर म्हणून आहेत की जे कबड्डीची ग्राउंड तयार करण्याचं काम ते करत असतात. गेली पंचवीस वर्ष मी बघतोय, ज्या वेळेला आपल्याकडं Panvel ला सी के ठाकूर कॉलेजवरती आपल्या राष्ट्रीय प्रकारच्या स्पर्धा आपण घेत होतो तेव्हा आम्ही Congress पक्षात होतो. राजीव गांधी सुवर्ण चषक त्याला आम्ही हा सुवर्ण चषक आम्ही त्याला नाव दिलं होतं. म्हणजे आम्हाला हे खेळ स्पर्धा या नवीन नाहीत. आणि त्या कबड्डी स्पर्धांच्या उद्घाटनाच्या वेळा त्यावेळेला म्हणजे आमचे विलासराव देशमुख आलेले आहेत, अजितदादा आलेले आहेत, सुशीलकुमार शिंदे आलेले आहेत, पृथ्वीराज चव्हाण आलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे जे जे मुख्यमंत्री झाले, जे जे कबड्डी असोसिएशनचे मॅच झाले ते सर्व आलेले आहेत. हा मोठा अनुभव आमच्या मागे आहे. जे खेळाचे स्पर्धे, आमचं शिकटी कॉलेज आहे, पाच हजार साडेचार हजार चार हजार आठशे विद्यार्थी आहेत आणि सारखं जिल्हा परिषद युनिव्हर्सिटीच्या सगळ्या मॅचेस बरचसं दरवर्षी त्यांचं असतं. ते नियोजनाचं आम्हाला माहिती आहे आणि हेतून आहे. आणि या स्पर्धा त्या लेवलला आपले Mumbai वरनं काल परवा सुद्धा आमच्याकडे आले होते, आपले काय नाव त्याचं, तर त्यांनी सुद्धा आपल्याला असं केलेलं आहे की भारतातील प्रसिद्ध कबड्डीपटूंचं एक प्रदर्शनीय खेळ म्हणतो, सामना म्हणतो ना, तोही इथं आपण आयोजित केलेला आहे आणि या तुमच्या शरीर स्पष्टामध्ये ते केलेलं आहे. तर मी जर बोलायला गेलो तर भरपूर बोलावं लागेल, पण तुमच्या यांना काय थोडंसं प्रेक्षक बघत असते तुमच्या लिंक वगैरे, तर त्यांनाही मर्यादा असते. मला वाटते नावासारखे सोडून द्या, नावाप्रमाणे वगैरे आपण म्हणून द्या, पण मोदी साहेबांच्या नावानं ही स्पर्धा आहे. फडणवीस साहेबांचा याला पाठिंबा आहे, त्यांचा आम्ही फोटो छापतोय, तर त्यांचं मान उंचावेल अशा प्रकारचं पुढे गालबोट त्यांच्या नावाला लागणार नाही अशा प्रकारच्या स्पर्धा भरण्याचा आहे. आणि मुद्दे मुख्य उद्देश असा आहे का या सामना एका वेळेपुरत्या नाहीत, या स्पर्धा नव्हे, वर्षातून कमीत कमी तीन ते चार वेळेला अशा स्पर्धा आम्ही या ग्राउंडवर भरवणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं जे तुमचं आपलं शिवाजी पार्क आहे तिथं चालणाऱ्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत ते ह्या ग्राउंडवर होणार आहेत.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, Navi Mumbai.